लोकांमध्ये स्वतःचा मानसन्मान वाढवायचा असेल तर हे नियम लक्षात ठेवा. एक, कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. दोन, जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच शत्रू निर्माण कराल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी आणि जळणारे जास्त होतील. तीन, छत्री पावसाला थांबू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकतो. चार, तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्या भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. पाच, खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. सहा, शक्यच नाही दरवेळी यशच देईल. जीवन काही क्षण अनुभव देतात. सात, जीवनात अनेक अडचणी, अनेक अडथळे आणि अनेक दुःख असतील, परंतु हे सर्व असूनही जीवन सुंदर आहे. जीवनातील वाईट दिवस आणि अनुभवांचा विचार करून इतर दिवस तणाव आणि दुःखात घालवू नका. प्रत्येक दिवस त्याच्या जागी मोकळेपणाने जगा. प्रत्येक आनंदाचा क्षण अशा प्रकारे स्वीकारा की हा क्षण तुम्हाला तुमच्या कठीण दिवसात पुढे जाण्याचे ध्येय देईल. लहान आनंद मोठा करण्याचा प्रयत्न करा. आठ, डोळ्यात जर गुरूर असेल तर माणसाला माणूस नाही दिसत, जसे की घरावर चढले तर घर नाही दिसत. नऊ, ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक इतिहास वाचतात. दहा, वाकून जो जो तुम्हाला भेटतो नक्कीच त्याची उंची तुमच्यापेक्षा मोठी असते. अकरा, जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा. तुम्ही चुकलात तर माफी मागा आणि कोणी चुकलं तर माफ करा. बारा, स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. तेरा, प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी येईल हेही सांगता येत नाही. चौदा, आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक, त्यांना तुमची भीती वाटते. दोन, ते स्वतःचा द्वेष करतात. तीन, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. पंधरा, जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात.
सोळा, चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे चांगले. सतरा, एकमेकांविषयी बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोला, तुमचे खूप सारे गैरसमज दूर होतील. अठरा, विश्वास हा खोड रबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. एकोणीस, स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा स्वाभिमान बाळगून लहान राहिलेलं कधीही चांगलं असतं. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले नाही तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणेच भाग पडेल. एकवीस, रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतं एकमुखी भेटणं. बावीस, समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहणार नाही. तसं जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत जोवर तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. तेवीस, भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. चोवीस, जे लोक तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, त्यांची लायकी तीच आहे. पंचवीस, स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. सव्वीस, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारे लोक स्वतःचा अपमान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.